आता छोटे भांडणे केली की मला सांग.
जमतंय.
तर चला आज फायनली शिफ्टिंग होते. तर इथलं झालं की पेटपूजा करून घेतो आणि मग लाग श्रीबाळ बाजूला हो रे. राहिलेली पॅकिंग जी आहे ना ती थोडीशी केली. त्यानंतर हे निघाले दादा जायला बाहेर आणि श्री पण गेलाय.
तेवढं उरकून घ्या, बाकीचं राहिलेलं पॅकिंग करून ठेवा, येतो मी.
बर, एका मुलीचे बाबा गेले, भैया पण खेळायला गेला आणि आम्ही दोघीच लायला गेली है ना. दरवाजा लावू आपण.
ईगल.
मग
आता रात्रीच्या जेवणाची तयारी.
<laughs>
लेक आमची झोपली आहे, म्हणलं चला करून घेऊ स्वयंपाक.
हो.
कारण कसं स्त्रीला तर आता खेळून वगैरे आला की लगेच भूक लागते त्याला. आणि हे पण जाऊन आले, त्यांचं काम वगैरे झालं बाहेरचं. मला होतं तेवढं तिला बघत बघत पॅकिंग केली.
आणि कसं आहे आता तिचे मुवमेंट एवढे वाढलेत ना, तिच्या सोडून इकडे तिकडे जाता येत नाही.
सारखं प्रयत्न चालू, हां ते भीतीच वाटते. आणि खालीच आम्ही तिला तुम्ही सांगितल्याप्रमाणे असं बेडवर टाकतच नाही.
हा ना.
भारतीय बैठकीवर पण टाकायचं बऱ्यापैकी कमी केलं. आम्ही जवळ असतो तिथं तर मग तिला घेतो तिथं, म्हणजे इकडून श्री असेल मी असेल तर.
हम्म. आता तिथं मात्र थोडस तुला सोपं होईल का, कारण तिला जर समोरच दिसणार ना तुला.
हो
असं वरी बेडरूम मध्ये आहे, इकडं आहे, तिकडं आहे, असा प्रश्न येत नाही जरा.
हो. आणि रात्रीच्या वेळी ना आवर्जून भाकरी, मला डोळ्यात तर दोन टाइम भाकरीची सवय झाली होती.
हा
आणि इथं आल्यास चपाती थोडीफार सुरू केली सकाळी तर.
हा, पण रात्रीच आम्ही भाकरीच खातोय.
हो, पण ते पण श्रीच्या टिफिनला.
कोण आहे?
बाप्पा.
होय.
हॅलो,
हॅलो,
हा बोला की पप्पा.
मला का जेवण
जेवण नाही होत आता, भाकरी करायली मी, भाकरी टाकायली आता.
एवढं उशीर का?
हा व्हिडिओ टाकला ना, आता जेवायचं माझं चालू आहे. सकाळी वगैरे काय पॉसिबल होत नाही त्यांनाही मलाही, परंतु रात्रीच्या वेळी एकदा तरी आम्ही सगळेजण फोनवरती बोलतो.
छोटं सुद्धा बोलणं नाही का ना?
<laughs> कधी कधी कशी करता श्री आम्ही भांड
आता कधी कधी छोटे भांडण केलं का मला सांग मला.
कधी कधी करता पण छोटे छोटे.
हा,
काय
आता छोटे भांडणे केली की मला सांग.
जमतंय.
<laughs>
आगाव झालाय श्री. श्री म्हणलं
श्री म्हणा तुम्ही नाही आलेच मोठे भांडणं होते मला आता.
आजोबांना म्हणा तुम्ही नाही आला तर
मग तुम्ही नाही आलाव की मोठे भांडण होते.
हो,
तुम्ही नाही आलाव की मोठे भांडण होते.
महिन्याची मुदत आहे की.
झाला एक महिना म्हणा.
महिना झाला म्हणा.
महिना झाला कवाचा.
आणि त्या दिवशी बोलल्यापासून महिना आहे.
चीटिंग करायला लागले आजोबा.
चीटिंग करायला. बर.
काय म्हणतात बाप्पा?
त्यांनी येताना ना प्रॉमिस घेतलं होतं आम्ही,
छोटे छोटे जरी भांडण झाले तर आम्हाला सांग.
मग मी येणार नाही. आणि जर त्या दोघांनी एक महिना टास्क दिला होता, एक महिन्यात एकदाही भांडण करायचं नाही आणि तर मी कोल्हापूरला येणार.
हा मग येतो.
आणि आता ना श्री मला छोटी छोटी भांडणं करतात, मला म्हणतात सापडला तुम्ही दोघं, आता मी नाही येणार. मग तसे एकच की आनंदाने राहावं बाकी.
हो, कसे टास्क देते का?
हा, मुलांना तर लय भारी टास्क असतात त्यांचे.
हम्म, गल्ले बनवा, कोण जास्त पैसे साचवतंय, है की नाही?
हो हो हो. बसा तुम्ही जेवायला खावा.
मनापासून स्वागत करतो. आणि आजचा ब्लॉग हा खूप धावपळीचा असणार आहे. म्हणजेच आज आपलं फायनली इथून शिफ्टिंग होणार आहे. आज गाडी येईल अथवा माझे मित्र येतील भरायला आणि ते आम्ही सामान भरू. काय काय असणार आहे पुढे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळाल. बाळाला औषध पाजायला लागली ती. श्री आता स्कूलला निघालेला आहे आणि तेवढ्या कालावधीमध्ये जमलं तर आम्ही शिफ्टिंग करून घेऊ, आहे का नाही?
आणि हा, कारण ना कसं ते मध्येच दूर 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 करत असत.
हम्म, तेच ना, आपलं लक्ष इकडं अर्ध तिकडं अर्ध होण्यापेक्षा कसं आहे, त्याला मला शाळेत जाऊ द्यावं आणि त्याच्यानंतर आपले बाकीचे कामं करून घ्या.
आम्ही औषध पितोय विटॅमिन डी आणि काय बाळा आणि कॅल्शियम.
<laughs> कॅल्शियम.
ये बहुत हा हा वाला ना तिला खूप आवडतं कारण
हम्म, स्ट्रॉंग स्ट्रॉंग गर्ल आहे आमची. <laughs> मँगो फ्लेवर आहे, खूप आवडीने ती ओढू ओढू घेते.
श्री सगळ्यांना गुड मॉर्निंग करा बाबू.
गुड मॉर्निंग.
हा हो.
कसे आहात तुम्ही सर्वजण? म- मस्त आहात का मजेत आहात? हम्म, शाळेला जायलोय.
<laughs> मजेत आहेस का?
मग शाळेमध्ये मित्र असतात ना.
हो. <laughs> चला आता उशीर होतोय.
चला आता. आणि आज बटाट्याची भाजी आहे श्रीच्या टिफिनला.
हो, आणि छान छान ब्रेकफास्ट पण घरी पण त्यांनी खाल्लेला आहे.
बदाम आणि बटाटा.
बटाटा उकडलेला खूप दिवसांनी खाल्लेस ना तू बटाटा उकडलेला?
हो.
आवडीने खाल्ला त्यानं.
श्रीचा टास्क संपला, शिफ्टिंगचं बघू आपण.
हा हो हा
आता स्वयंपाक जो राहिलेला आहे हे सोडून येतील तोपर्यंत मी बनवून ठेवते, म्हणजे मग जेवणाचा विषय.
हो, सगळा होतोय म्हणजे अर्धा तासामध्ये सगळं स्वयंपाक होतोय, है की नाही?
हा, हिला औषधं देऊन झोपी घालते आणि बनवते.
हा, आणि ही पोरगी लय त्रास द्यायला लागले. रात्री तीन वाजेपर्यंत ती नाही ना नुसतं आरडाओरड करते, अय्या हे ते, है की नाही?
आज सगळं साहित्य आपण तिकडे दुसऱ्या नवीन घरामध्ये शिफ्ट करतोय आणि आवरून ठेवलेलं आहे. आता फक्त गाडी आली की ते भरायचं आहे. तसंही थोडंफार छोटं छोटं आहे ते करतच राहणार होतं आपण, जाईपर्यंत ते होतच नसतं शिफ्टिंग आहे. आणि इकडे स्वयंपाक पण मी करून घेते. खरं श्रीचा टिफिन वगैरे देऊन झाला, त्याला नाश्त्याला पण दिलं आहे. आता राहिलेला जो स्वयंपाक आहे तो आत्ताच करून घेणार आहे, कारण परत दुपारच्या सत्रात हे सगळं शिफ्टिंग ते असणार आहे आणि मग परत त्या ह्याच्यात हे सगळं मांडण्यात अर्थ नाही, हे सगळंच काढायचं आपल्याला, गॅस वगैरे ते सगळंच. त्यामुळे मग हे आवरून घेणं अगोदर महत्त्वाचं होतं. कुठे गेलो तरी जेवण हे तर लागणारच, त्यामुळे मी थोडंसं एक्स्ट्रा बनवते जेणेकरून रात्रीच्या वेळी जरी थोडंफार लागलं तरी असावं. बघूया काय होईल ते पुढे रात्रीचं रात्री. आत्ता तुर्तास या इथं बटाट्याची भाजी बनवलेली आहे ही अशी, आणि इकडे चपात्या चालू आहेत माझ्या. आणि यांना थोडंसं हे सध्या हेल्थ कॉन्शियस खूप जास्त झालंय ते, आणि आपल्याकडे अगोदर पण होतीच मटकी, असं काही नाही, परंतु आत्ता सध्या ते स्वतःहून सेल्फ मोटिवेट होऊन त्या गोष्टी करतात तर आनंदच आहे. चला मी इथलं फटाफट आवरून घेते. फायनली शिफ्टिंग होते तर इथलं झालं की पेटपूजा करून घेतो आणि मग लागतो कामाला. असा हा पसारा वगैरे घेऊन आम्ही जेवण करतोय. सकाळचं जेवण आता साडे दहा वाजतात.
हम्म.
साहित्य वगैरे शिफ्टिंगचं सुरू झालं की मग परत मला जेवायचं आणि बसायचं आणि ह्या गोष्टी राहायला नकोत म्हणून. तर किती वेळ लागेल कारण काही सांगता येत नसतं, म्हणजे शिफ्टिंग म्हणजे साधी गोष्ट नव्हेच.
हम्म.
आणि बाळ पण उठले आता.
खरंच साधी गोष्ट नाही, कारण वाटतंय आपल्याला, पण खूप बारीक सारीक गोष्टी आहेत, त्या सॉर्टिंग करून भरणं त्या त्यापेक्षा अवघड आहे की नाही?
हा तर बरोबर, पण शेवट केल्याशिवाय आपण नवीन सुरुवात पण करू शकणार नाही, ही पण एक गोष्ट आहेच.
हा.
सो अजून छान छान काही असेल आपल्या आयुष्यात पुढे, त्या घरामध्ये, नवीन घरामध्ये. आपला प्रवास इथे इथंपर्यंतच होता, त्यामुळे मग इथंपर्यंत आपण तो असाच छानपैकी आणलेला आहे. तर आता मस्त जेवण करून घेतो. जेवणामध्ये बघा बटाट्याची भाजी, चपाती गरम गरम आणि मटकीसुद्धा आहे, आणि हा ओट्स आहेत नाश्त्याला.
हम्म. कडधान्य तर असतंच daily.
इकडे आमची चिवराणी बघा कशी खेळते. हाय बाळा, हाय हाय, हसतीस तू, हसतीस तू, आगाव टुंबी.
हा.
बघा ड्रेस घालून रेडी आहे आमची परीराणी, बाबांजवळ बसली आहे है ना, टिक्का लावते आता.
नुसतं हसती आहे. आवरायचा प्रयत्न करतोय, चालूच आहे. ते कसं आहे, जोपर्यंत साहित्य इथून घरातनं बाहेर पडत नाही तोपर्यंत वाटणार की आपल्याला हे राहिले ते राहिले, परंतु एक एक कमी केलं ना तर बरोबर ते व्यवस्थित होते. आणि सॉर्टिंग करून आम्ही भरत असल्यामुळं थोडंसं वेळ लागतोय, कारण कसं तिथे गेल्यानंतर बी जुळवाजुळव करायला परत खूप परेशानी होती उगा असंच जर भरलं तर. तर त्या दृष्टीनं विभागणी केलेली आहे. आणि आता गाडी गाडी बोलवतोय मी, आणि मित्रांना पण कॉल करून सांगतो आणि मित्रांना पण घेऊन येतो, है ना.
हो.
चला येऊ मग मी जाऊन जरा.
आणि आलेले आहेत त्यांचे मित्र वगैरे सहकारी, तर आता एक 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 घेऊन जातील. द्या इकडं माझ्या
हे डॉक्युमेंट आहेत ना, हे तुझ्या पर्समध्ये ठेव मधलं. थोडासा vlog घेऊ आपण. तर हे सगळे भावी फौजदार आलेत बरं का मदतीला. हे बघा. तर चला आता थोडंसं आपण सामान भरून घेऊया. शाळा पण नव्हती ना, कोविडचा कालावधी होता, शाळा बंद होती.
श्रीबाळ बाजूला हो रे. एवढं ठरवलं होतं ना स्त्री यायच्या आत सगळे शिफ्टिंग व्हावी, पण योग काय जुळून आला नाही, तो आल्यासच सगळं सुरू झालं. तुम्ही गाणं ऐकायला माझ्या बाप्पाचं हळू. हा.
हो
नाही, पहिल्या दिवस असल्यामुळे जाम वाटतंय ते.
झालं एवढंच. एक मिनिट,
तर वरतून खाली साहित्य शिफ्ट करायचं म्हणजे थोडं ते अवघड जातं, परंतु मग हे काही देत होते साहित्य आणि ते दादा पायऱ्यांवरून घेऊन जात होते. आणि तिघं चौघं जण असल्यामुळे ना बऱ्यापैकी गोष्टी सोप्या गेल्या. कारण काय होतं की एकट्याला खूप जास्त ते दमायला झाल्यासारखं होतं पायऱ्या चढायच्या उतरायच्या म्हटल्यास. आणि ही खूप मोठी आणि चांगली गोष्ट आहे बरं का या डिपार्टमेंटची, की ज्यांची कुणाची रूम शिफ्ट करायची आहे ना तर ते वर्किंग देतात. म्हणजे समजा आता आपल्याला सामान नेण्या आणण्यासाठी मदत हवी आहे तर मग तसा अर्ज लिहून दिल्यानंतर तिघं चौघं जण पाठवतात. किंवा यांचे जे कोणी कलिग आहेत, सहकारी मित्र आहेत, तर त्यांचं शिफ्टिंग असेल तर त्यावेळी हे पण जातात. म्हणजे एकमेकाला खूप छान मदत करतात ही लोकं सगळे एकमेकांना, त्यामुळे खूप भारी वाटतं ते. आणि इकडं अजूनही स्त्रीचं चाललेलंच आहे की ही खेळणी न्यायची आहे तिकडे, ही नाही न्यायची आहे, याचं सॉर्टिंग करणं. आणि खेळणीतल्या बऱ्याच गोष्टी थोड्याशा आउटडेटेड झालेल्या आहेत, ज्या गरजेच्या नाही आहेत त्या बाजूला <laughs> करायच्या राहिलेल्या. आणि हे म्हटलेलं की तो येण्या अगोदर मी ते कचऱ्यात टाकणार आहे. पण कितीही केलं पण ना शेवटी म्हणजे तो शाळेतून येण्याचा वेळ आणि आपलं शिफ्टिंग एकदाच आलं आणि मग त्याला छान वेळ मिळाला. की आता रिकामं झालं. इथं आपला फ्रीज पॉईंट होता आणि इथं ड्रेसिंग टेबल वगैरे, आणखी फिल्टर काढायचं बाकी आहे. गाडीवर घेऊन जाणार आहे, देवाचं साहित्य आहे तेवढं. तर अशा पद्धतीने पहिली जी खेप आहे ना आपल्या सामानाची ती निघालेली आहे. आणि स्त्रीला जायचं होतं सोबत, त्यामुळे तो पण गेलाय, कारण त्याचे बाबा गेलेत. तर
हा, हळूहळू. पुस्तक. हा, मग बरंच फायदा झाला. एकतर उचलायचा पण आणि सामान एक कट्टा भरपूर येते.
तर आता हे सामान जे तिकडनं आणले ना ते इथं नवीन घरी हे उतरवून घेत आहेत. आणि इथं सुद्धा त्यांचे सगळे सहकारी मित्र सोबतीला होते, त्यामुळे खूप गोष्टी सोप्या गेल्या. त्यांच्या सगळ्यांचे आम्ही वैयक्तिक तर आभार मानलेलेच आहेत, परंतु असं सुद्धा तुमच्या सगळ्यासमोर मला म्हणायला खरंच खूप भारी वाटतंय की अशी लोकं असतील ना आयुष्यामध्ये तर खूप किचकट वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा खूप सहज होऊन जातात. आणि इथं दिसत असेल बघा तुम्हाला टायर सोफा ह्या त्या गोष्टी पण आणल्यात, श्रीच्या बेकर्सचं वगैरे सगळं, म्हणजे बऱ्याच गोष्टी. आणि यूट्यूबमुळे ना खूप प्रपंच वाढला आमचा, म्हणजे घेऊन आलेलो नव्हतो तेवढ्या सगळ्या गोष्टी, पण काही गोष्टी घ्याव्या लागल्या, ती माझ्या करिअरची रिक्वायरमेंट होती, काही गोष्टी आमच्या सगळ्या family ची रिक्वायरमेंट होती त्यामुळे घ्याव्या लागल्या, आणि काही प्रमोशनसाठी आलेल्या, त्यामुळे बराच सारा प्रपंच आमचा वाढलेला. तर इकडे आता बऱ्यापैकी साहित्य इकडं दिसत असेल आणून ठेवलेलं, आणि बऱ्याच गोष्टी डिस्कार्ड केलेल्या आहेत आणि काही रद्दीसाठी वेगळीकडे काढलेले आहेत, काही भंगारमध्ये, असं सगळं वेगळं वेगळं करून सॉर्टिंग करून मगच आपण हे साहित्य म्हणजे सिलेक्ट केलेलं मोजकंच घेऊन आलो.
स्त्रीनं आज खूप मदत केली आहे ना. आता मित्रांनी बरंच मदत केली, सगळं सामान वरती आणून आम्ही ठेवलेलं आहे. प्रचंड म्हणजे काय म्हणते त्याला, परेशानी झालेली आहे बाळाची पण आमच्या. आणि चला आता तिकडं बाळ वर्षा वगैरे आहेत आणि बरंचसं आपण गॅस सिलेंडर वगैरे सगळीकडे आणलेलं आहे, त्यामुळं आपल्याला मुक्कामी इकडेच यावं लागणार आहे. आणि मित्र वगैरे आम्ही चहा पाणी वगैरे घेतलं जरा, पण त्यांनाही वेळ नव्हता, आम्ही मी थांबा म्हणत होतो. पुढचे कामं ड्युट्या वगैरे प्रत्येकाला आहेत, तर ते गेले आता बघ. तर चला आता निघणार. ए चल चल, इथं यायचं का मुक्कामी का तिकडे थांबायचंय?
इथं
हा मग लवकर जायचं, लवकर यायचं, अजून बरेच काम आहेत आपल्याला. चला गुड बॉय, चला. त्या रूममध्ये इकडे हो हम्म हां चला चला हो.
हे बेल आहे, हे बघ, हे बेलचं आहे आणि ही इलेक्ट्रिसिटी इन्व्हर्टर.
तर अशा पद्धतीने आता ही बघा असा राडा झालेला आहे सध्या. आता याला आवरायला किती दिवस जातील काय माहीत. हे बघा एकंदरीत अशी परिस्थिती आहे. हा हे वॉशिंग मशीन, ड्रेसिंग टेबल. चला लाईट्स ऑफ करूया. आणि नुकतं वर्षाला बाळाला घेऊन यायचं आहे, पुढच्या गोष्टी बऱ्याच आहेत तुमच्याशी शेअर करूया. तर आलोय बरं का, आणि इथे थोडंसं पार्सल घेऊन आलोय, जेणेकरून कसं तेवढंच छोटी बघ आहे ना.
होय, आणि सगळं सुनं सुनं वाटायला घर. आता एक दोन बॅगा ज्या पर्स आणि महत्वाचं काही जे आहे आमचं तेच तेवढं सोबत आहे दाखवून.
हां, आणि माझ्या डोक्यावरचं तर लय वजं गेलं, मला तर ते सगळं सामान असं समोरच दिसायला लागलं आणि काय आवरत नव्हतं. आता जे राहिले ते निवांत करू शकतोय मी, जास्त नाही आता.
<laughs> आता काय जास्त नाही आहे, मोठ्या वस्तू वगैरे सगळ्या गेल्या.
हां
आता फक्त महत्वाचं जे आमच्या कामाचं आहे तेवढंच बॅगा आहेत छोट्याशा, तर त्या आम्ही तर त्या आम्ही घेऊन जाऊ.
हां ते हम्म आणि झाड आहेत. हां माझे मित्र काय म्हणले माहितीये का, अरे झाड सगळे तू कुंडी तुझ्या सगळ्या बसतील म्हणे, घेऊन ये.
आणि झाडांचं म्हणले का? मग गाडीत नेता आले असते तर
हो सगळ्या बसेल. मग ते उद्या सकाळी गाडीत आणून नेऊन टाकायचे.
देतील का ती गाडी?
हो हो म्हणले की त्यांनी उद्या घेऊन जावं गाडी.
खरं?
हो
अरे वा वा, बरं.
हा, तर उद्या सकाळी आपण
तिथं जेवढे बसतात तेवढे करू आपण ऍडजस्ट.
सगळेच बसतात आपली झाडे बऱ्यापैकी.
बघ बघूया की कुंड्या घ्याव्या लागतील.
हम्म. आणि टायर सोपाट टाकून सुद्धा लय जागा शिल्लक राहते. काय रे श्री?
हम्म.
हा, मला वाटलं नव्हतं लय जागा शिल्लक राहते.
होय. <laughs> आणि
हम्म. तर छान होणार आहे आता. तिथं तिथं लय आयडिया आहेत गॅलरीच्या बाबतीत विशेषतः तिथे.
पण म्हणजे कसं माहिती का, आता जायचंय आज.
हा,
आज तिकडेच होत ना आपण रात्री, कारण गॅस वगैरे तिकडेच घेऊन गेलोय आपण.
आज तिकडेच मुक्कामी राहणार आहोत. हम्म.
पण जावं पण वाटत नाही <laughs> कारण आपलं एक कम्फर्ट झोन असतो बघा.
हा ना, ह्या भिंती इथं. हो ना. आणि हे रेंटचं घर कधी मानलंच नाही आम्ही स्वतःचं घर म्हणून.
तरी पण स्वतः आणि तरी पण आम्ही ना उद्या वापस येणार आहोत, कारण की आता तिकडे गेल्यास मी कंटिन्यू करेन हा vlog.
हा हा. हम्म.
आता थोडंसं खाऊन घेऊ.
महाजून
हो बाय.
आणि निघणार आहेत आम्ही थोड्या वेळाने लगेच.
हां, आणि उद्या परत तिकडे यायचंय, कारण सगळं जे काही थोडंफार साहित्य ते घेऊन जाऊ.
हा, बाकीच. हो,
पडदे वगैरे सुद्धा अजून तसेच आहेत, तुम्ही पाहिलं असेल तर.
पडदे हो, फॅन काढायचे,
आणि मेन म्हणजे ना, पण हो पण क्लीन पण करून जायचं ना आपल्याला उद्या.
क्लीन पण व्यवस्थित एकदम सगळं क्लीन करायचं.
उद्या छान क्लीन करताना.
मला वाटत नाही उद्या क्लिनिंग होईल, कारण तिथं थोडं प्राथमिक आपल्याला लावावं लागणार सामान daily, म्हणजे जेणेकरून दररोजचं आपलं.
नाही आज नाही हो, उद्या क्लिनिंग करूया आणि मग त्यांना देऊया आपण चावी, अशा पद्धतीने.
हा बरं ठीक. हो चालतंय. तर चला आता आम्ही काहीतरी खाऊन घेतो.
महाजू का कोणी यूज केलं नाही बाज.
हम्म. उद्या झाडांचं वगैरे बघू.
हो
आणि खरं आजच्यापेक्षा उद्या खूप हे वाटणार. आज कुठेतरी असं राहायला चाललोय असं वाट वाटू शकते, पण उद्यापासून तिकडेच असणार आपण.
हो. आणि मित्रांनी भरू पण लागलं का ग आमच्या, खूप मदत केली त्यांनी.
हा हा. चल.
चला आपण बी त्यांच्या कामाला यायचं असते.